महाराष्ट्रात महायुतीचे सत्तेत ज्या पद्धतीनं कमबॅक झालेलं आहे, ज्या गतीनं कमबॅक झालंय, ती घटना म्हणजे केवळ अनाकलनीय, अनपेक्षित आणि अविश्वसनीय अशीच म्हणावी लागेल. महायुतीच्या या विजयात संघाच्या रणनीतीबरोबरच लाडकी बहीण योजनेचा मोठा हात असल्याचं सांगितलं जातंय. केवळ हिंदुत्वाचे उद्दिष्ट समोर ठेवून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भारतीय जनता पक्षाला मदतीचा हात दिला खरा, परंतु भाजपासारखा पक्ष महाराष्ट्रात सत्तेवर दीर्घकाळ राहणं म्हणजे येथील राजकारणाची आणि समाजकारणाची पोत एका धोकादायक दिशेनं बदलत आहे, याचे संकेत या निवडणुकीतून स्पष्ट झाले आहेत. यावेळी मतदारांनी लोकसभा निवडणुकीत जी भूमिका घेतली होती त्याच्या अगदी थेट विरोधी भूमिका घेत महायुतीला अभूतपूर्व अकल्पनीय विजय बहाल केलेला आहे. महायुतीच्या या विजयाने लोकांच्या समस्या दीड हजार किमतीच्या होत्या असंच म्हणावं लागेल. केवळ शेतकरीच नव्हे तर तरुण बेरोजगार, छोटे मोठे व्यापारी, सामान्य जनता सरकारच्या कारभाराला कंटाळली होती. सामान्य जनता महागाईने त्रस्त होती, तर शेतकरी त्यांच्या उत्पादनाला भाव मिळत नसल्याने असंतुष्ट होता. विविध करांच्या जंजाळाने व्यापारी वर्ग त्रस्त होता, तर शिक्षित असूनही हाताला काम नसल्याने बेरोजगार तरुण अस्वस्थ होता. राज्यातील जवळपास महत्त्वाचे वीस प्रकल्प गुजरातला नेल्यामुळे महाराष्ट्र कंगाल झालाय. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, राज्यावरील कर्ज तुफान वाढलंय, बलात्कार, गुंडागर्दी, भ्रष्टाचार यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे. राजकीय वातावरण दूषित झालेलं आहे. पन्नास खोके एकदम ओके याद्वारे सत्ता बदल करण्यात आलाय. गेले अडीच वर्ष संपूर्ण असंवैधानिक सरकार राज्यात बसलेलं आहे. राज्यातील कित्येक महत्त्वाच्या जागा अडाणींना विकण्यात आलेल्या आहेत. सहा महिन्यापूर्वी हे चित्र होतं आणि आताही त्यात फारसं अंतर आलेलं नाहीये. खरं तर लोकसभा निवडणूक सहा महिन्यापूर्वीच पार पडली होती आणि एवढ्या कमी कालावधीत लोकांचा कल एवढ्या प्रमाणात कसा काय बदलू शकतो? या सहा महिन्यात लोकांचे असं कोणते प्रश्न सुटले? सहा महिन्यापूर्वी ज्या शेतकरी वर्गाने मोठ्या प्रमाणात मोदींच्या भाजपाला मतपेटीतून मोठा विरोध दर्शवला होता, मोदी सरकारच्या राज्य सरकारच्या शेतकरी धोरणांचा मतपेटीच्या माध्यमातून निषेध केला होता, त्या शेतकरी वर्गाला या सहा महिन्यात असा कोणता मोठा दिलासा मिळाला? हे सगळेच प्रश्न अनुत्तरित ठेवून महायुती पुन्हा एकदा आपले कार्य सिद्धीस नेण्यास पुरेसे मतबल जनतेनं महायुतीला दिलेलं आहे. सहा महिन्यांपूर्वीच लोकसभा निवडणुकीत मिळालेलं घवघवीत यश पाहता महाराष्ट्र विकास आघाडी विधानसभेला करिश्मा दाखवेल असं चित्र होतं. तसेच शेतकरी प्रश्न, महिला अत्याचाराची वाढती प्रकरणे, मराठा ओबीसी वाद, मनोज जरांगेंचं आंदोलन अशा अनेक कारणांमुळे सत्ताधारी महायुती विरोधात वातावरण तापलेलं होतंच. तरीही महायुतीला मिळालेलं घवघवीत यश आणि लोकसभा निवडणुकीत लोकांचा जो कल होता तो काही प्रमाणात बदलेल हे अपेक्षित होतं, परंतु तो ज्या प्रमाणात बदलला तो विचार करणारा लावणारा आहे. महाविकास आघाडीचा एवढा दारुण पराभव का झाला असा सवाल आता उपस्थित होत आहे. मविआच्या अपयशासाठी जागा वाटपाचा वाद, मुख्यमंत्री पदावरून निवडणुकीआधीच झालेले वाद, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्यामधील मतभेद, लाडकी बहीण योजना हे मुख्य करून कारणीभूत ठरले. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून मोठा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं, जो अगदी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत सुरू होता. लोकसभेला ज्याप्रमाणे सांगली पॅटर्न राबवला गेला त्याप्रमाणेच मविआमध्ये अनेक ठिकाणी बंडखोरी, कुरघोडी पाहायला मिळाली. याचाच फटका त्यांना निकालामध्ये बसल्याचं दिसत आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट असे सर्वच पक्ष मुख्यमंत्रीपदावर दावा ठोकत होते. संजय राऊत यांच्याकडून वारंवार उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असतील अशी विधाने केली जात होती, तर दुसरीकडे काँग्रेसमध्ये सुद्धा मुख्यमंत्रीपदावरून कुरघोडी सुरूच होती. एकीकडे नाना पटोले, दुसरीकडे विजय वडेट्टीवार आणि बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये मुख्यमंत्रीपदासाठी चढाओढ सुरू असल्याची चर्चा होती. महायुतीच्या नेत्यांनी सुद्धा त्याविरोधात प्रचार केला, ज्याचा फटकाही महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावर बसला. लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये वाद पाहायला मिळाला. विदर्भातील अनेक जागांवरून काँग्रेस ठाकरे गटात संघर्ष सुरू होता. हा वाद एवढा मोठा होता की थेट दिल्ली हायकमांडला याची दखल घ्यावी लागली आणि त्यानंतरही अनेक मतदारसंघांमध्ये काँग्रेस विरुद्ध ठाकरे गट असाच अंतर्गत संघर्ष पाहायला मिळाला. या अंतर्गत राजकारणाचा मोठा फटका महाविकास आघाडीला बसलाच. महाविकास आघाडीनं महायुतीच्या लाडकी बहीण योजनेविरोधात जोरदार प्रचार केला. या योजनेवर टीकासुद्धा केली. दुसरीकडे आपल्या जाहीरनाम्यात त्याच्या सुधारणा करण्याची घोषणा केली. महाविकास आघाडीकडे महायुतीला तोंड देईल असा जाहीरनामा तयार करता आला नाही. याउलट महायुतीने लाडक्या बहिणीचा जोरदार प्रचार केला, ज्याचा त्यांना चांगलाच फायदा झाला आणि या कारणांबरोबरच योग्य त्या मुद्द्यांचा मविआकडे असलेला अभाव त्यांच्या पराभवाचं कारण ठरले. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडीकडे महायुतीला घेरण्यासाठी अनेक मुद्दे होते. शेतकरी प्रश्न, बेरोजगारी, मालवणमधील पुतळा दुर्घटना, पोर्शे अपघात, बदलापूर अत्याचार प्रकरण असे अनेक विषय होते. मात्र विरोधकांना या मुद्द्यावरून प्रचार करताच आला नाही. तसेच सत्ताधाऱ्यांना सवालही करता आले नाहीत आणि याचा मविआला फटका बसला.